श्री स्वामी समर्थ. संकटकाळात निराश उदास न होता मनोभावे स्वामींना या प्रार्थनेतून अर्थ साद घाला. अशक्य ही शक्य करतील स्वामी, हा भाव मनात कायम ठेवा. श्री स्वामी समर्थ. श्री दत्तात्रयांचे तिसरे अवतार म्हणून अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ मानले जातात. आजही अनेकांना स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेचा अद्भुत अनुभव येतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामीचे कालातीत अभयवचन असून अशक्य ही शक्य करतील स्वामी ही भाविकांची अतूट श्रद्धा आहे. स्वामी अद्भुत आहेत. स्वामी स्वयंभू स्वयंसिद्ध आहेत. स्वामी अतर्क्य व अनुत्तम आहेत. श्री स्वामी समर्थ कल्याणकारी देवतांचे स्वामी आहेत. स्वामी अतींद्रिय स्मर्तगामी म्हणजेच स्मरण करताच हाक मारताच भक्तांसाठी अवतीर्ण होणारा साक्षात ईश्वर आहे. स्वामींचे महात्म्य आणि महिमा कलातीत आहे. अनेकदा मन अशांत अस्थिर असते. अनामिक भीती मनात दाटून येत असते. काय करावे काहीच सुचत नाही. अशा वेळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा आवर्जून हाक मारा आणि एक प्रार्थना अवश्य करा. अक्कलकोट तर स्वामी भक्तांसाठी पंढरी मानली जाते. लाखो भाविक अक्कलकोटला जाऊन आवर्जून श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेतात. स्वामी आपल्यावर कधी कृपा करतील हेही कोणी सांगू शकत नाही. परंतु जेव्हा कृपा होते, शुभाशीर्वाद मिळतात, स्वामीचे अनुभव येतात, तेव्हा जीवन अगदी धन्य झाल्यासारखे वाटते. परंतु रोजच्या धकाधकीच्या जीवनात बरे वाईट अनुभव येत असतात. मात्र काही वेळेस अशा काही घटना घडतात तेव्हा मन उद्विग्न होते, बेचैन व्हायला लागते. अनेक दिवस अशा अशांत मानसिकतेत जातात. आपण त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधत असतो, चाचपडत असतो, परंतु केवळ अंधारच डोळ्यासमोर दिसत असतो. सगळे दिवस सारखे नसतात. सुखदुःखाचा ससेमिरा सुरूच राहतो. चांगले दिवस दाखवण्याआधी स्वामी परीक्षा घेतात. त्या संकट काळात न डगमगता एक प्रार्थना करावी, स्वामी नक्कीच बळ देतील. अनामिक भीती वाटते, अस्थिर मन शांत होत नाही, मानसिक शांतता लाभत नाही, प्रयत्न करूनही मेहनतीचे फळ मिळत नाही. अशा वेळी मनाची घालमेल अधिक वाढते. अनेकदा संकटे येतात. संकटाला सामोरं जाण्याची ताकद देवाकडे मागावी. अशा वेळेस एक प्रार्थना अवश्य करावी.
रोजच्या उपासनेत समाविष्ट करावी. केवळ शब्द नाही तर त्यामागील भाव समजून उमजून म्हणावी. असे मन केल्यास मन स्थिर शांत होण्यास मदत मिळू शकते. विचारचक्र शमू शकेल. पूर्ण समर्पण भाव जागृत होऊ शकेल. स्वामींना प्रार्थनापूर्वक विनंती करा की सद्गुरुनाथा हात जोडितो, अंत नको पाहू, उकलून मनीचे हितगुज सारे वदकवना दाऊ, निषेधिन श्रमसी मम हितार्थ तू, किती तुझशी न देऊ, हृदयी वससी परनच दिससी, कैसे तुझ पाहू, उत्तीर्ण नव्हे तुझ उपकारा, जरी तनु तुझ वाहू, बोधुनी दाविसी इह परनिश्वर, मनी उठला बाहू. कोण कुटील मी कवन कार्य मम जन कैसा राहू, करिमज ऐसा निर्भय निश्चल समसकला पाहू, अजान हतबल भ्रमित मनीची तळमळ कशी साहू, निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. हे अजिबात विसरू नका. स्वामी कृपा प्राप्त होण्यासाठी आपण आपली योग्यता वाढवली पाहिजे. स्वामीवर अपार श्रद्धा आणि दृढ विश्वास ठेवा. स्वामी नक्कीच शुभ करतील अशी अढळ श्रद्धा कायम ठेवा. स्वामी महाराजाप्रती केवळ नम्र शरणागत आणि समर्पण भाव ठेवा. स्वामीवरील निष्ठा आणि श्रद्धा कधीही कमी होऊ देऊ नका. स्वामीवर विश्वास ठेवून सतत नामस्मरण, स्वामी सेवा करत राहा. गरिबाला मदत करणे, मोठ्यांचा मान राखणे, सेवा करणे, लहानग्यांना समजून घेणे, रागावर नियंत्रण ठेवणे, सर्वांशी मैत्रीपूर्ण संबंध निर्माण करणे, मुख्य म्हणजे माणुसकी जपणे, या गोष्टी जे लोक करतात ते स्वामीच्या कृपेस प्राप्त होतात. असे म्हटले जाते, कोणी कसेही वागले तरी आपण प्रामाणिकपणे वागत असू तर आपल्या कृतीवर स्वामी लक्ष ठेवून आहेत. आपले कार्य त्यांना समर्पित करावे. संकट काळात निराश उदास न होता मनोभावे स्वामींना या प्रार्थनेतून अर्थ साथ घाला. स्वामी निश्चित मदत करतील आणि अशक्य ही शक्य करतील असा दृढ विश्वास मनात कायम ठेवा. श्री स्वामी समर्थ. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.